इंग्लिशमध्ये लिहिलंय त्यामुळे मी वाचतो. मराठी तरुणांना नोकरीत मिळण्यात येणाऱ्या अडचणी किंवा नोकऱ्या का मिळत नाही?
मग जनरलच नोकऱ्या का नाही मिळत? काय वाटतं तरी कोण तुला?
नाही, जे तू म्हटलं तसंच की जनरलाइज आहे.
हम्म.
कोणालाच जॉब मिळत नाहीत आजकाल.
हम्म.
आता आपण 2 मिनिटं शांत बसलो तर आपल्याला बाहेरून रडण्याचा पण आवाज येईल.
हम्म.
ते बाहेरून रडण्याचा आवाज आहे.
तो नोकरी न मिळण्याचा आवाज
बरोबर आहे. तर आजचा युवक जो आहे तो रडतोय.
काय रडतोय, रडतोय, अगदी रडतोय. म्हणजे पुण्यात जर येऊन बघितलं तरी ज्या पद्धतीने युवक सकाळपासून संध्याकाळपर्यंत रडतच असतो सदाशिव पेठेत, ते एक प्रकारचा एक रडण्याचाच आवाज आहे.
हं. 100%.
नाही तुम्ही बघा, मेजॉरिटी आपण बघतो नोकरी मिळवण्याचं जे प्रमाण आहे, लोक माणूस आपल्याकडे जेव्हा मध्यम वर्ग तयार झाला 90s नंतर, त्यांचं पहिलं असं होतं की आई बापांनी सांगितलं बाबा तू शिक्षण घे, मग त्यात इंजिनिअरिंग आलं, तुमचं मेडिकल आलं, मग BSc BCom काय जे असेल ते असेल, डिग्री मिळाली की तुमच्या हातात नोकरी असेल, ह्या कॉन्सेप्टने तरुण पछाडला.
हं. हं. बरोबर.
तरुण म्हणजे काय, लहानपणापासून तुमच्या डोक्यात ते फीड केलं जातं. मग तुम्ही खेळू नका, तुम्ही काय करू नका, तुम्ही हेच करा, कला म्हणजे टोकाव.
कला बिला तर लांबच ठेवा.
तर ते एवढं सगळं ज्या माणसाला काहीच आयुष्यातले इतर फॅसेट नाहीये असा माणूस तयार केला जातो 4 वर्षानंतर त्या डिग्रीच्या.
हं. 100%.
आणि जेव्हा तो नोकरीच्या मार्केटमध्ये जातो, एक आता मला सांग Adnyat, तुला जर आमच्या दोघांपैकी कोणाला जॉबवर घ्यायचं आणि दोघांचे क्वालिफिकेशन सेमच आहे, आणि तुला पहिल्या मीटिंगमध्ये काय कळणार की मला किती येतं आणि ह्याला किती येतं? बरं येत चल, ह्याला जास्त येत असेल माझ्यापेक्षा, पण माझी काम करायची कॅपेबिलिटी त्या ठिकाणी किती आहे हे कसं तू डिसाईड करणार?
खरं आहे. किंवा ग्रो करायची पण कॅपॅसिटी किती आहे?
कॅपॅसिटी कशी आहे? बरं माझं तुझ्या कंपनीतून चांगलं काम करायची इच्छा आहे का नाही, हा जेन्युइन आहे का नाही, तिथनंच सुरू होतं.
नाहीच करू शकत.
नाही होत. एकतर मग सिस्टम चुकीची आहे. आता ह्या चक्करमध्ये काय होतं की मग हे जे बाकीचे फॅसेट गळून पडले एखाद्या पोराचे, तिथंच मग नोकरी. आता एखादा म्हणतो की इंटरव्ह्यू मध्ये चांगला बोलला की नोकरी मिळते, अरे मग त्याला आयुष्यभर कोणाबरोबर तुम्ही बोलूनच दिला नाही बापाने.
हं.
अगदी हा मुद्दा बरोबर झाला, अधोरेखित केला की एक अगदी मुळाशी जायचं झालं ना, मला याच्यामध्ये शिक्षण पद्धतीचा एक थोडासा दोष वाटतो की आपल्याला एकतर शाळेमध्ये 4 विषय दिलेले असतात ज्याचा म्हणजे बेसिक एक ग्रुमिंग झालेलं असतं.
100%.
नंतर आपल्याला एक कमतरता आयुष्यात जी जाणवते ती कम्युनिकेशन मधली, की कम्युनिकेशन करायचं कसं हे माहित नाही.
अरे भयानक.
हा, तुम्ही पुस्तकाचं वाचन सांगा, तोंडी परीक्षा अगदी भारी जाणार आपली का, तर पाठांतर करणं जास्त चांगलं आहे.
हम्म हम्म
बे के बे बे दोन चार हे शिकवलं, पण तुम्ही तुमच्या डोक्यातल्या कल्पना समोरच्या इफेक्टिव्हली कशा सांगू शकता हे नाही शिकवलं.
कारण की मुळात तुम्हाला कल्पना येऊनच द्यायची नाही, हाच हेतू आहे शिक्षण व्यवस्थेचा, की तुम्ही का डोकंच चालू नका, जे सांगितलंय तेच करा, तिथे सुरू आहे ना.
हा.
हं. त्या चौकटीत तुम्ही बसले, या चौकटीत तुम्ही बसले.
बसले त्या चौकटीत. आता मी तुला सांगतो, माझा वैयक्तिक प्रॉब्लेम होता कम्युनिकेशन स्किलचा.
की डन.
म्हणजे मला मुलींबरोबर खूप चांगलं बोलता यायचं पण मुलांबरोबर नाही.
अच्छा. हा.
हं. बरोबर.
तर प्रॉब्लेम झाला ना, कारण की पुरुष प्रधान संस्कृती असल्यामुळे मला नोकरी मिळायला अडचणी झाल्या.
हा. अडचणी झाल्या.
खरंय, बरोबर.
ते
आणि दुसरं एक अजून एक शिक्षण पद्धती एस्पेशल मी परत म्हणेन, आपल्याकडे IIT, JEE, NEET bit किंवा तुम्ही IIT IIM मध्ये जाणं म्हणजे एक काय म्हणतात, एक प्रतिष्ठित हे आहे किंवा तुम्ही या या कॉलेजमध्ये शिकलात म्हणजे तुम्ही एक हे झालात.
प्रतिष्ठा. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पण जेव्हा पोरग त्या कॉलेजमध्ये जाऊ शकत नाही किंवा ती परीक्षा क्वालिफाय करू शकत नाही, त्याला फेल्युअर झाल्यासारखं वाटतं. म्हणजे ते का झालं सारखं वाटतं. काही लोक तर आता कोटा बिटा आपण बघितले, डायरेक्ट कार्यक्रमच करतात,
हम्म, हम्म, हम्म.
हं.
म्हणजे देवच आता भेटला पाहिजे एवढी मनात इच्छा येते आणि डायरेक्ट पंखाच दिसतो.
पंखाच दिसतो. आणि त्याच्या सोल्युशन पण बघितलं का तू काय, की पंख्याला स्प्रिंग बसवली तिथं.
कारण तुम्हाला बेसिक हा. <laughs> हो, गव्हर्नमेंटला तेच करायला लागलं, प्रशासनाने तेच.
म्हणजे ते म्हणजे आत्महत्या कमी करायचं तर त्यांनी पंख्याला स्प्रिंग बसवली, तर काही ठिकाणी पंखाच काढून टाकला.
आई गं!
म्हणजे म्हणजे तू विचार कर की किती कल्पनाशक्ती, आपला जो मुद्दा होता
हा, फेल्युअरची सवय.
हं.
कल्पनाशक्तीला वावच नाही, समाजातही नाही शिक्षणातही नाही.
खरं.
बरं, आजकाल तर अजून एक तुम्ही बघितलं असेल,
हम्म.
जे मगाशी म्हणलं मी फेल्युअर, आपल्याला ते फेल्युअरची सवय राहत नाही. आजकाल पोरांना, शाळेतल्याच पोरांना
हं.
हम्म.
अभिमान स्वाभिमान एवढा यायचा आहे ना, शाळेत पोरांना मारलेलं आवडत नाही.
हं.
हा.
अरे हा विषयच वेगळा.
म्हणजे आम्हाला आठवतं आमच्या शाळेत आहे ना, एकही दिवस असा गेला नसेल ज्या दिवशी मार खाल्ला नाही.
100%.
पण आता अर्थात आपण तेवढे सभ्य, सुसंस्कृत आणि एकंदरीत असल्यामुळं ते मार खाण्याचे प्रसंग आपल्यावर येतात. आत्ताची मुलं खूपच वायात आणि ते असल्यामुळे त्यांना तेवढं हँडल होऊ शकत नाही, आपल्याकडनं ते होत.
हा, त्यांच्या ज्याने हँडल होऊच शकत.
मला वाटतं ह्याच्यावर आपण वेगळा पॉडकास्ट केला पाहिजे की शाळेत हाणलं पाहिजे का नाही हाणलं पाहिजे.
<laughs>
हा मला वाटतं ज्वलंत विषय हा तू नक्कीच पुढच्या.
100%.
पण आता आपण नोकरी हा बेसिक, आता नोकरीमध्ये तू हा धंदा पण पकडतोय.
हा. हम्म.
धंदा म्हणजे व्यवसाय, म्हणजे शब्द
हां, बिझनेस.
हा.
महत्वाचा, बिझनेस.
हं. कसं इंग्लिशमध्ये बोललं की चांगलं वाटतं.
तर त्या चांगलं वाटतं. आता तुम्ही दोघे येत आहेत म्हणून मी इंग्रजीचा वापर कमी केला, नाही तर ते
चांगलं. हं.
हा.
हा ते मग शिक्षणचा मुद्दा आहे.
हां, मला इंग्लिश येत नाही. बरोबर, बरोबर.
आता गोल आणि मी तू IITचा विषय काढला, आपला गोल IITचाच आहे,
हो.
हं.
पण शेवटी व्यवसाय हा मुद्दा,
पण तरी दुधाची लाईन लागते.
खरं आहे. रोजगार तयार करेल तो पण.
रोजगार तयार करणं. आणि मला तर वाटतं माझे आद्य गुरु कानाला हात लावा,
आहे.
जे आपले वक्ते एक मोठे IAS IPS अधिकारी असतात की थांबायचं नाही, अपयश ही यशाची पहिली पायरी,
हम्म. हम्म. हा, जे अशक्य ते स्वप्न मला पाहायचंय, ज्या शत्रूचा कोणी पराभव केला नाही मला त्याला हरवायचंय.
पाहायचं आहे, हा त्याला नाही हरवायचं आहे. तर ह्या गुरुजींचं असं म्हणणं येतं की त्यांचं मग तो दुधाची लाईन टाकताना ते ऐकत असतो आणि त्यात मोटिवेट होतो माणूस.
अच्छा.
ते छान गोष्ट आहे. असं ह्या ज्या मोटिवेशनवाल्यांनी ज्या पद्धतीने पोरांना चढवलंय हवेत, अशक्य आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही साधे नोकरी करूच शकत नाही आता तिथनं पुढं.
मग एक्झॅक्टली. मग आता मला ह्या प्रश्नाचा आपण कन्क्लुजन काय काढू शकतो सांगा, की नोकरी न मिळण्यामागे एक वाक्यामध्ये, जसं आपण मागच्या पॉडकास्टमध्ये केलं होतं की एक वाक्यामध्ये आपण कसं याला समराईज करू.
बरोबर, हा त्याचा रिस्पॉन्स.
कारण मुलं शिक्षण हे शिक्षण घ्यायसाठीच, म्हणजे कसं सांगू तुला, हां, साच्यातलं काम शिकतात.
साच्यातलं काम.
पण नोकरी त्याच्या बाहेरचं काम असते. म्हणजे पोरं खरं तर शाळेत शिक्षण नोकरीसाठी तयार होत नाही.
ओके.
खरं.
किंवा समाजातही तयार होत नाही.
समाजात तयार होत.
कारण तुम्हाला ते ते स्किल सेट आपण जो म्हणतो, स्किल सेटच डेव्हलप केला जात नाही.
बरोबर, बरोबर.
आता तुला जर कोडर बनायचंय तर ते कोडिंगचं जे नॉलेज आहे जिल्हा परिषदच्या शाळेत कुठं दिलं जातं?
हं.
हं.
किंवा आत्ताही 10वीपर्यंत मी 10वीला होतो तेव्हा ICT नावाचा सब्जेक्ट तयार केला, त्याच्यात कम्प्युटर चालू कसा बंद कसा करायचा शिकवायचा. आता मी कसं कोडिंग करणार पुढे जाऊन? 14 वर्षाचं पोरगं ॲप बनवतंय आज.
हं.
तुम्ही त्या टप्प्या आणि ह्या वयाच्या आपल्या ज्या टप्प्यावर आहे त्या पोरांचा सगळ्यात जास्त प्रॉब्लेम ह्या नोकरी मिळवण्यात.
बरोबर.
तर मी जर माझं जर आलं तर मुद्द्याकडे कन्क्लुजन काय, तर मला असं वाटतं की समाज आणि शिक्षण व्यवस्था आणि एकंदरीतच तुमच्या आजूबाजूला कल्पना शक्तीला तुमच्या विस्तार देणं आज गरजेचं आहे.
हं.
रोजगार फक्त IT मध्येच नाहीये, रोजगार फक्त सरकारी नोकरीच नाही, रोजगार जसे आपल्या देशाचे खूप मोठे नेते म्हणले की रोजगार हे चहा विकणं सुद्धा आहे,
हं. बरोबर.
हं.
तर ते आहे. तर कल्पना शक्तीला विस्तार द्या आणि त्याला थोडं आपल्याला मोठं करावं लागेल, युनिकनेसला आपल्या वाढवलं लागेल, तेव्हा जाऊन कुठेतरी येईल.
हं. ओके. आणि माझं कन्क्लुजन अशा ह्याने येते की फोकस ऑन स्किल सेट.
हं.
म्हणजे तुम्ही मगाशी म्हटलात तसं की focus on skill set rather than degree.
हा, बरोबर.
कारण जेव्हा मैदानात उतरायची वेळ येते तेव्हा डिग्री ही फक्त CV पुरती लिमिटेड राहते आणि मैदानात उतरल्यानंतर घोडं किती लांब पळतंय हे बॉसला कळतं किंवा कंपनीला कळून जातं.
हे तिथंच
सो आपल्या स्किल सेट किंवा आपली ताकद तेवढी जास्त असेल तर मला वाटत नाही की काय म्हणजे नोकरी करण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो.
बरोबर. Adnyat काय स्पॉन्सर मिळालाय का तुला?